आज आपण mawa cake बनवणार आहोत, तोही बेकरीसारखा अगदी सॉफ्ट स्पॉन्जी असा mawa cake बनवणार आहोत. बघू शकता किती सॉफ्ट स्पॉन्जी असा झालेला आहे. साहित्यही खूप कमी लागतं. तुमच्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासून तुम्ही बेकरीसारखा mawa cake तोही बिना ओव्हन घरच्या घरी बनवू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला मी परफेक्ट मेजरमेंटसही सांगणार आहे, ज्यामुळे रेसिपी फसण्याचे अजिबात चान्सेस नाही आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला ते कट करताना समजत असेल किती स्पॉन्जी असा आपला हा mawa cake तयार झालेला आहे. याआधीही मी चॅनलवरती पंचामृत केकची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वप्रथम आपल्याला आधी तयारी करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी cake टीन घेतलेला आहे, त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि पूर्ण तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. तुम्ही कुकरचा डबाही घेऊ शकता. आता त्यानंतर इथे घेतलेला आहे 100 ग्रॅम मावा. कपाने मोजला तर पाव कप एवढा मावा होतो. मावा मी दाबून असा भरून घेतलेला आहे कपामध्ये आणि तो किसून घ्यायचा. किसून घेतल्यामुळे काय होतं, एक तर तो व्यवस्थित मिक्स होतो इतर साहित्यामध्ये, गुठळ्या राहत नाही. तर शक्य असेल तर किसून घ्या किंवा मग हाताने एकदम बारीक बारीक चुरा करून घेऊ शकता. किसून घेतल्यामुळे कसं व्यवस्थित मिक्स होतो, त्यामुळे जास्त मेहनत करावी लागत नाही. ते हे मोठे मोठे चंक्स पडले ते आपण परत गोळा करून किसून घेणार आहोत. तर बघा हे मावा मी किसून घेते या पद्धतीने. मावा नसेल आवडत असेल किंवा तुमच्या जवळपास मिळत नसेल तर मग तुम्ही याऐवजी मिल्क पावडर घालू शकता. तर बघा मावा आपला किसून झालेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाव कप तेल. कुठलाही एक छोटा कप घ्या आणि तुम्ही मेजरमेंट मापून घेऊ शकता. पूर्ण घरातील साहित्य कप घेतला तरी चालेल. पाव कप आपण इथे ताजं दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं नाही आणि रूम टेम्परेचरवरचंच दही घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. मिक्सरवरती साखर असते ती फिरवून घ्यायची, झटपट घरामध्येच तयार होतं. त्यानंतर पाव कप मिल्क पावडर दूध घेतलेलं आहे, सॉरी पाव कप मिल्क घ्यायचं आहे, थंड दूध घ्यायचं आहे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचा. आणि हे सर्व साहित्य ना चांगले फेटून घ्यायचे, आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हँड विस्करने किंवा बीटरनेही तुम्ही मिक्स करू शकता, पण विस्करनेही पटकन होतं, त्यामुळे मी विस्करचा वापर केलेला आहे. चांगलं 2-3 मिनटं फेटून घ्या, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल. आता तुम्ही म्हणाल तेलाऐवजी बटर वापरलं तर चालेल का? हो चालेल, तेलाऐवजी तुम्ही मेल्टेड बटरही घेऊ शकता. तर हे बघा चांगलं मिश्रण आपलं चांगलं फेटून झालेलं आहे, एकदम स्मूद असं झालेलं आहे. व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे 2-3 मिनटं असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुकी साहित्य ॲड करायचे आहे. तर यावरती मी चाळणी ठेवते. चाळणीवरती आपण 1 कप घेणार आहोत मैदा.
चाळूनच घ्यायचं, त्यामुळे काय होतं मैद्याचा प्रत्येक कण जो असतो ना तो मोकळा मोकळा हलका होतो आणि आपला cake जो आहे एकदम फ्लफी व्हायला मदत होते. त्यानंतर 1 चमचा मी इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे. लक्षात ठेवा, बेकिंग पावडर 1 चमचा आणि पाव चमचा एवढंच बेकिंग सोडा घालायचं आहे. बेकिंग सोडा जास्त घालायचं नाही, पाव चमचाच घाला, नाहीतर काय होईल cake जो आहे ना थोडा हार्ड होईल, त्यामुळे त्याला फुलण्यासाठी फक्त पाव चमचा एवढा बस होतो. आता हे सर्व साहित्य मी चाळून घेतलेलं आहे, चाळूनच घ्या, लक्षात ठेवा. आता यामध्ये आपण <clears throat> mawa cake आहे त्यामुळे घालतोय वेलची पावडर. वेलची मी थोडीशी साखरमध्ये वाटून घेतली होत्या. अशी पावडर बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करूनही ठेवू शकता, एअरटाईट डब्यामध्ये पटकन वापरता येते. तर आता हे सर्व साहित्य चांगले व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे. कट अँड फोल्ड असं मध्ये मिक्स करत जायचं आहे आपल्याला. या पद्धतीने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण cake टीनही तयार करून ठेवलेला आहे. आणि मी टोप एक गरम म्हणजे असं पॅन, कढई तुम्ही ज्यामध्ये cake बेक करणार असेल तो आधी गरम करत ठेवायचं एकदम लो फ्लेमवरती, आणि नंतरच हे सुखसा बेकिंग पावडर वगैरे या मिश्रणामध्ये मिक्स करायचा. आता हे बघा चांगले व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय. तर यानंतर यामध्ये मी 2 चमचे दूध अजून ॲड करते. आधी सुरुवातीला पाव कपच घ्या, जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण थोडं घट्ट वाटतंय तर नंतर दूध ॲड करू शकता. पण मिश्रण पातळ झालं तर लक्षात ठेवा cake ना बेक होताना मग तो खाली बसतो मधल्यामध्ये. जर एकदम असं फुल्ला फुललेला cake हवा असेल तर दुधाचं प्रमाण व्यवस्थित लागतं, पाणी पातळ मिश्रण करायचं नाही आहे. जर तुमच्याकडून चुकून समजा पातळ झालं तर त्याच्यामध्ये मग तुम्ही 1-2 चमचे मैदा वाढून घ्या. आता हे सर्व मिश्रण चांगलं मस्त असं एक मिक्स झालेलं आहे, इतपत असं आपल्याला हे मिश्रण घट्ट पाहिजे. तर cake टीन तयार आहे आपला. cake टीनमध्ये हे आपलं मिश्रण बॅटर काढून घेऊया. आता cake बनवणं किती सोपं आहे, ओव्हनची गरज नाही आहे, कढईमध्ये आणि घरच्या घरी साहित्यामध्ये तुम्ही मस्त असं स्पॉन्जी cake तयार करू शकता. बाहेरून विकत आणणं खूप महाग पडतं, त्यापेक्षा घरी बनवलेला मस्त हेल्दी टेस्टी असा आपला हा cake तयार होतो. मैदा नसेल वापरायचं तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित मी करून घेते, प्लेन करून घ्यायचे आणि हे टॅप करून घ्यायचं, म्हणजे काय होतं कुठे मध्ये बबल्स वगैरे राहिले असेल तर ते निघून जातं आणि मिश्रण आपलं मस्त इवन इक्वल होतं. बघा एकदम व्यवस्थित बसलं गेलेलं आहे. आता इथे ना मी थोडीशी वरून ड्रायफ्रूट्स घालते, तुम्हाला आवडत असतील तर घाला, खाताना खूप छान लागतात. आता या स्टेजला घातल्यामुळे काय होतं, चांगले बेक होतात ते आणि कुरकुरीत होतात, चवीलाही खूप छान लागतात. तर वरून मी इथे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले, थोडेसे ना गुलाबाच्या पाकळ्या माझ्याकडे होत्या त्या मी वरून घालते, दिसायला खूप सुंदर दिसतात.
बेक झाल्यानंतर cake बेक जसं होईल ना तसं दिसायला खूप सुंदर दिसतो. तर हा आपला आता cake आपण बेक करण्यासाठी ठेवूया. तर पातेलंही आपलं चांगलं गरम झालेलं आहे, प्रीहीट झालेलं आहे. 5 मिनटं आधी मी बेक करत ठेवलं होतं लो फ्लेमवरती. आणि आता हा cake आपण कवर करून कमीत कमी 30 मिनटं तरी एकदम मंद गॅसवरती बेक होण्यासाठी ठेवूया. पहिल्या 20 मिनिटांनी तुम्ही चेक करून बघा. तर मी मध्ये 20 मिनिटांनी चेक केला होता, cake तयार झाला नव्हता, तर मी परत 10 मिनटं ठेवले, म्हणजे टोटल 30 मिनटं हा cake मी बेक करण्यासाठी ठेवला होता. तर टूथपिक घालून बघूया, आता एकदम क्लीन निघाले, म्हणजे आपला cake बेक झालेला आहे. याला पूर्ण रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत थंड करून घ्यायचं, तोपर्यंत याला काढायचं नाही आहे. ओपन ठेवा म्हणजे cake लवकर थंड होतो. तर बघू शकता cake आपला थंड झालेला आहे आणि साईडच्या कडाही आपोआप सुटलेल्या आहेत, त्याला काढायचीही गरज पडलेली नाही आहे. आता यावरती प्लेट ठेवून हा cake आपण उलटा करून टॅप करून काढून घेऊया. बघू शकता cake मस्त इझिली निघालेला आहे. बटर पेपर काढून टाकूया. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे आपल्या घरच्या घरी बनवलेला हा cake रेसिपी तुम्हाला जर आवडली तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. किती स्पॉन्जी झाला आहे बघू शकता, मस्त असा फुललेला आहे, एकदम स्पॉन्जी असा आपला हा cake घरच्या घरी तयार झालेला. आपण जेव्हा घरी बनवतो तेव्हा साहित्यही चांगल्या क्वालिटीचं वापरतो, मावाही व्यवस्थित आपण चांगल्या क्वालिटीचं वापरतो. बाहेरून जेव्हा आणतो ना तेव्हा मिलावटी असतो, त्यामुळे मिलावटी खाण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता असा हा झटपट mawa cake. आता तुमच्याकडे मावा नसेल, मावा इसेन्स असेल तेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. किती सॉफ्ट झालं आहे बघू शकता, मस्त कलर आलेला आहे आणि एवढं सुंदर आणि टेस्टी आपला हा cake तयार झालेला आहे. कट करून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता कट करताना तुम्हाला अजिबात यामध्ये कुठेही क्रॅक वगैरे जात नाहीत, एकदम स्पॉन्जी असा आपला हा cake तयार झालेला आहे घरच्या घरी. किती बघू शकता किती आतून जाळीदार असं स्पॉन्जी असा आपला cake झालेला आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला